नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे माहूर येथील प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी दिलेली माहिती अशी की युवा आघाडीचे तालुकाध्यक्ष आदेश बेहेरे यांना अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर त्यांचा शुभ वाढदिवस जिल्हा परिषद हायस्कूल, अंगणवाडी व ग्रामपंचायत कार्यालयास महापुरुषांच्या प्रतिमा देण्यात आलेल्या आहेत. तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्य चे वाटप करण्यात आलेले आहे. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार सर
शाळेच्या भव्य प्रांगणामध्ये आदेश भाऊचा
यांची या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थिती होती. अनिल माडपेलीवार, उपाध्यक्ष समाधान कांबळे, सदस्य सदानंद पुरी, मोहन राठोड नाईक इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
उपस्थित आहे.
तसेच मुरली नखे गाव गट ग्रामपंचायतच्या सरपंच कुमारी शालूनाताई परचाके, ग्रामसेवक पाईकराव साहेब, सदस्य प्रतिनिधी भीमराव गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नखे गावचे मुख्याध्यापक जाधव सर आणि आदेश भाऊ मित्र मंडळ नखेगाव व इतर गावकरी उपस्थित होते व कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहसचिव सय्यद ईसा सर यांनी केले आहे.
छोटेखानी कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, प्रसार माध्यम
गाव पातळीवरच नाही तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण तालुके, जिल्हा तसेच भारतातील जवळपास 24-25 राज्यात संघदान शिबिर असेल, कधी कुठं आरोग्य शिबिर असेल, प्रवेश वाटप असेल, असे भरपूर म्हणजे सर्व क्षेत्रातील एक सामाजिक उपक्रम प्रत्येक तालुका व जिल्हानिहाय ठेवला जाते. आणि याचं खरंच आदर्श लहान पण कीर्तिमान आहे. कमी वयामध्ये माहूर तालुक्यामध्ये पत्रकारिता क्षेत्रात खरंच त्यांनी नाव केलंय. जबाबदाऱ्या पण आहे, प्रत्येकावर जबाबदारी असते आणि निव्वळ पत्रकारितेने पोट भरत नाही, तर इतर काहीतरी जॉब म्हणा, काहीतरी व्यवसाय व्यापार म्हणा हाताशी धरून पत्रकारिता ही केली जावी अशी माझी तर इच्छा आहे. तर त्यामुळे छोटासा जॉब करत पूर्ण तालुक्यावर पत्रकार आदेश व त्यांच्या संपूर्ण टीम हे करत असते. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे जॉबला जरी असलं तरी बातमी कशी घ्यावी, सोबतचे काही त्यांचे सहकारी असतील किंवा इतर काही मित्रपरिवार, सगळे एकत्रित राहून सुख दुःख आणि अडचण प्रत्येक वेळेस हे एकमेकाला त्यांचं सहकार्य असते. परत एकदा आदेशला वाढदिवसाच्या संपूर्ण गावकरी, युवा ग्रामीण पत्रकार संघटना माहूर कमिटी यांच्या वतीने भरभरून शुभेच्छा देतो. तुला उदंड असं आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.